ताहाराबाद–सटाणा रोडवर बिबट्या मृतावस्थेत आढळला. वाहनाच्या धडकेत मृत्यूचा संशय. आज दिनांक सोळा जानेवारी रोजी ताहाराबाद–सटाणा रोडवरील GurukulColony समोर एका बिबट्याचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर बिबट्या हायवेवरून जाणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. बिबट्या मृतावस्थेत पडलेला दिसताच नागरिकांनी तत्काळ वनविभागाला माहिती दिली. यानंतर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी परिस्थितीचा पंचनामा करण्यास सुरुवात केली आहे. वनविभागाकडून बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत तपास सुरू असून पोस्टमॉर्टमनंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. यावेळी गजानन साळवे, निखिल कासारे, अंकित कांकरिया व गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. B N Maha News.